नमस्कार मी आपण द मध्ये कल्याण पश्चिम चे आमदार विश्वनाथ भोयर यांच्या पुढाकाराने आणि कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेच्या माध्यमातून आयोजित दुसऱ्या आमदार चषक राष्ट्रीय बुद्धिबळ स्पर्धेमध्ये पश्चिम बंगालच्या मित्रबा गुहाने सर्वाधिक अशा नऊ गुणांची कमाई करत विजेते पदावर आपले नाव कोरले कल्याणातील नवरंग बँक्वेट हॉलमध्ये झालेल्या या स्पर्धेत तब्बल साडेसहाशेहून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला ज्यामध्ये कल्याण डोंबिवली परिसरातील दोनशे खेळाडूंचा समावेश होता कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेमार्फत या स्पर्धेचे अत्यंत सुंदरपणे नियोजन करण्यात आले होते स्पर्धेतील पहिला क्रमांक पश्चिम बंगालच्या मित्रबा गुहाने साडेआठ गुणांच्या कमाईसह चेन्नई आय सी एफच्या लक्ष्मण आर आर यांनी दुसरा तर आठ गुणांच्या कमाईसह पश्चिम बंगालच्याच कौस्तुभ कुंडूने तिसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावले कल्याण तालुका बुद्धिबळ संस्थेमार्फत या स्पर्धेचे अत्यंत सुंदरपणे नियोजन करण्यात आले होते कल्याणातील होतकरू बुद्धिबळपटूंना एक प्लॅटफॉर्म मिळावं यासाठी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडून गेल्या वर्षीपासून या बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात येत आहे तर कल्याणातील ही अशी एकमेव बुद्धिबळ स्पर्धा ठरली ज्यामध्ये एकाच वेळी देशातील सतरा ग्रँड मास्टर आणि इंटरनॅशनल मास्टर खेळाडू सहभागी झाले होते पाच वर्षांच्या चिमुरड्यापासून ते शहात्तर वर्षांच्या आजोबांपर्यंत वयाच्या खेळाडूंनी यामध्ये सहभाग घेतला होता अशी माहिती कल्याण तालुका बुद्धिबळ स्पर्धेचे अध्यक्ष संजय पाटील यांनी दिली आज कल्याणमध्ये शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी आमदार चषक बुद्धिवास स्पर्धेच या ठिकाणी आयोजन केलं होतं या बुद्धिवास स्पर्धेमध्ये सहाशे पन्नासच्या वरती खेळाडूंनी सहभाग नोंदविला आणि आपण बघत असाल की या ठिकाणी शंभरच्या वरती बक्षिसाचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे चेस कमिटी जी आहे आमची बुद्धिबळ समिती यांनी अपार मेहनत या ठिकाणी घेतली आणि त्याच्या या अपार मेहनतीमुळे हा कार्यक्रम या ठिकाणी यशस्वी झालेला आहे आमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या मातृशीचं दुःखद निधन झाल्यामुळे ते हा कार्यक्रमाला येऊ शकले नाहीत तरीसुद्धा त्यांनी या ठिकाणी सर्व आपले जे बुद्धिबळ चषक विजेते आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आम्हीसुद्धा या ठिकाणी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो बुद्धिबळ असा खेळ आहे की त्या ठिकाणी राजा सैनिक वजीर हत्ती घोडे हे सर्व एकाच म्हणजे याच्यामध्ये असतात त्यामुळे त्यांच्या कुठलं त्याच पद्धतीने आपण सर्वांनी जीवन जगण्याचा प्रयत्न करूया एवढीच आणि बुद्धिबळ स्पर्धा यशस्वी केल्याबद्दल सर्व संयोजकांचा मनापासून आभार व्यक्त करतो ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज तर, तर, तर या होत्या तुम्हाला असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद